श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. 13 जानेवारी 2026 उद्या आहे भोगी. बोलता बोलता या वर्षीतला पहिला सण म्हणजे भोगी, संक्रांती आणि किंक्रांती हे दिवस अगदी जवळ आलेले आहेत. म्हणजे उद्या, परवा आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच तेरवा, हे 3 दिवस ओळीनी खूप महत्त्वाचे आहेत. प्रत्येक दिवशीचे महत्त्व वेगळे आहे आणि प्रत्येक दिवशीचे उपाय देखील वेगळे आहेत. सगळ्यात आधी आपण बघूया भोगी दिवशी नेमकी आपल्याला काय करायचे आहे. तर भोगीच्या नावातच बरंच काही आहे. भोगी म्हणजे मागचे भोग संपण्यासाठी, आपल्या मागचे दुःख घालवण्यासाठीचा अत्यंत महत्त्वाचा दिवस मानला जातो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण भोगीचे काही रामबाण उपाय बघणार आहोत, जे आपल्याला पारंपरिक उपाय केल्याने बराच सारा फायदा दिसतो. भोगी दिवशी महत्त्व आहे ते सगळ्यात पहिले म्हणजे तिळाला. आता काही जण परवाच्या व्हिडिओमध्ये मला म्हणाले की काळे तीळ का पांढरे तीळ किंवा पांढरे तीळ वापरले जावेत असं कोणाकोणाचं म्हणणं होतं. तर तुम्हाला सांगते, तीळ हे शेवटी तीळ आहेत. तुम्ही काळे वापरा किंवा पांढरे वापरा, फक्त काळे तीळ हे बघा, तुम्ही तुमची आजी, पणजी, काकू, काका कुणालाही विचारा की सगळ्यात आधी काळ्या तिळाला महत्त्व असतं. काळे तीळ हे शनीचं एक प्रतिनिधित्व जाणवतं, म्हणून काळे तीळ वापरावेत. तसं तर आपण वड्या करण्यासाठी किंवा तिळगुळ करण्यासाठी पांढरेच तीळ वापरतो, पण काळ्या तिळाचे महत्त्व जास्त असते या दिवशी. सगळ्यात आधी थोडेसे चिमूटभर काळे तीळ, किंवा तुम्हाला जर वाटत असेल नको काळे तर पांढरे तीळ घ्या. चिमूटभर काळे तीळ सगळ्यात आधी सांगितल्याप्रमाणे आंघोळीच्या पाण्यात घाला. हा तर उपाय माझा सांगून झालेला आहे. तिळाच्या तेलाचा वापर या दिवशी जास्त करायचा आहे. स्वयंपाकामध्ये जी आपण भोगीची भाजी बनवतो त्यामध्ये स्वयंपाकामध्ये कसा तिळाचा वापर करायचा हेही मी तुम्हाला पुढच्या थोड्याशा वेळानं सांगणार आहे. सगळ्यात आधी जेव्हा आपण उद्या आंघोळ करतो ती डोक्यावरूनच आंघोळ करायची आहे. लहान मुलं, वयस्कर, जेंट्स, लेडीज सगळ्यांना उद्या डोक्यावरून आंघोळ करायची आहे. डोक्यावरून आंघोळ करताना म्हणजेच केस धुताना, न्हाताना त्यामध्ये सुद्धा चिमूटभर काळ्या तिळाची पावडर किंवा काळे तीळ किंवा पांढरे तीळ, आता काळे किंवा पांढरे यामध्ये आपल्याला वादविवाद नकोय, कोणतेही तीळ घ्या आणि ते चिमूट चिमूट तुम्हाला घालायचे आहेत. हे झाल्यानंतर आपल्याला घरामध्ये सगळी स्वच्छता करून घ्यायची आहे. दरवाजामध्ये रांगोळी काढून घ्यायची आहे, देवपूजा करून घ्यायची आहे. देवपूजा करताना सुद्धा देवाला आपण जे हे घालतो अभिषेक, त्यामध्ये सुद्धा थोडेसे काळे तीळ किंवा पांढरे तीळ, पुन्हा सांगते, काळे तीळ किंवा पांढरे तीळ आठवणीने घालायचे आहेत. आता हे झाल्यानंतर आपल्याला स्वयंपाकाची वेळ येते. बाजरीचीच भाकरी उद्या करायची असते. त्याच पद्धतीने राळ्याचा भात उद्या करण्याची पद्धत आहे. राळ्याचा भात, बाजरीची भाकरी हे सर्व पदार्थ उष्ण असतात. बाजरीच्या भाकरीसोबत दही किंवा लोणी घेण्याची सुद्धा पद्धत आहे. आता भोगीची भाजी. भोगीची भाजी यामध्ये आपला ओला हरभरा जो आत्ता याच महिन्यामध्ये येतो तो हरभरा, त्याच पद्धतीने गाजर, ओला वाटाणा, पावटा ज्याला काही ठिकाणी वरणा सुद्धा म्हणतात, आम्ही पावटा म्हणतो, हिरवा पावटा, त्यामध्ये दाणे असतात. त्याच पद्धतीने शेंगदाणे, गाजर, उसाची एक काडी घालतातच, ऊस सुद्धा या भाजीमध्ये घालतात बरं का. आवळा सुद्धा काही जण या भाजीमध्ये घालतात. कांद्याची पात, वांग, बटाटा अशा पद्धतीने ही भाजी, मेथीची भाजी सुद्धा उद्या करण्याला महत्त्व आहे. तर ही सगळी भाजी शिजवून घेताना स्वच्छ धुवून चिरून ही भाजी शिजवताना त्यामध्ये थोडं तरी तिळाचं तेल वापरावं. त्यानंतर ही भाजी करून त्याच्यात शेंगदाण्याचे कूट वापरण्याच्या ऐवजी तिळाचे कूट म्हणजेच तिळकूट उद्या वापरतात. तिळाच्या कुटाने अंगामध्ये उष्णता निर्माण होते आणि उद्या हे भाजीमध्ये वापरण्याची पण पद्धत असते. बाजरीच्या भाकरीवर सुद्धा तीळ लावण्याची उद्या पद्धत असतेच असते. तर हा सगळा स्वयंपाक करून झाल्यावर आपल्याला देवाला नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. त्याशिवाय उद्या आपण जेवायचं नाही नैवेद्य दाखवल्याशिवाय. आता उद्याच्या भाजीमध्ये कांदा लसूण सुद्धा वापरतात. तर हो, भोगी हा सण असा आहे ज्याला कांदा लसूण वर्ज्य नाही करायचे, तर कांदा लसूण वापरूनच या भाज्या करतात. काही ठिकाणी करतात. आता आमच्याकडे उद्या सुद्धा आम्ही कांदा लसूण वापरत नाही, कारण मग या भाज्या आमच्याकडे नैवेद्याला चालत नाहीत. पण काही ठिकाणी कांदा लसूण शिवाय भाज्याच बनत नाहीत. तर अशांनी तुमच्याकडे चालत असेल तर जरूर नैवेद्य दाखवा. कांदा लसूणची भाजी जे काही असेल, कांद्याची पात असेल, बाजरीची भाकरी, लोणी, जो तुम्ही स्वयंपाक उद्या कराल, कांद्याचा असू दे किंवा कांदा विरहित असू दे, लसूण विरहित असू दे, तो उद्या नैवेद्य आठवणीने दाखवायचा आहे. दुसरी गोष्ट, परवा मी तुम्हाला सांगितलं वास्तूला नैवेद्य, ज्यांना ज्यांचं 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 स्वतःचं घर आहे आणि ज्यांना माहिती आहे की आपला वास्तुपुरुष कुठं आहे, घरामध्ये एका फरशीच्या आतमध्ये तो असतो. ज्यांचं भाड्याचं घर आहे त्यांच्यासाठी नाही सांगत, कारण त्यांना माहितीच नसतं. पण ज्यांचं कुणाचं स्वतःचं घर आहे आणि ज्यांना कुणाला माहिती आहे की आता ही फरशी आहे आणि याच्या खाली आपला वास्तू आहे, तर अशा लोकांनी तिथे नेहमीप्रमाणे नैवेद्य त्रिकोण किंवा चौकोन काढून, भरीव चौकोन मंडल काढून त्याच्यावर ताट किंवा डिश छोटीशी नैवेद्याची ठेवून नैवेद्य दाखवायचा आणि वास्तूला प्रार्थना करायची की आमच्या मागचे भोग जे काही असतील तुमच्या मागं भोग तर ते संपू दे आणि घराला आपल्या सुख लागू दे, या वास्तूमध्ये फक्त आणि फक्त सुख नांदू दे. ही प्रार्थना वास्तुदेवतेला करायची. निरांजन ओवाळायचं, उदबत्ती ओवाळायची, नैवेद्य दाखवायचा आणि हा नैवेद्य नंतर गाईला खाऊ घालायचा. हा आपण खायचा नाही, वास्तुपुरुषाचा नैवेद्य आपण खायचा नाही. त्यासाठी तुम्ही अगदी छोटीशी भाकरी, दामटी, चकणा काय चाकणी, चाकण्या काहीतरी म्हणतात काही ठिकाणी, आम्ही दामटी म्हणतो. तर छोटीशी दामटी भाजी एवढंच दाखवलं तरी चालेल, पण आठवणीने दाखवा. एक नैवेद्य देवाला, एक नैवेद्य वास्तूला आणि एक नैवेद्य तुमच्या इथे टेरेस गॅलरी असेल तर पितरांना. हे तीन नैवेद्य उद्या आपल्याला आठवणीने काढायचेच आहेत. आता बघूया एक संध्याकाळचा उपाय. संध्याकाळी 2 लवंगा घ्यायच्या आहेत, चिमूटभर म्हणजे एवढे एवढे तीळ घ्यायचे आहेत, 2 लवंगा घ्यायच्या आहेत, कापूर घ्यायचा आहे आणि आपल्याला हे सर्व साहित्य दिव्यामध्ये घालायचे आहे. त्याच्यात तिळाचे तेल घालायचे आहे आणि हा दिवा प्रज्वलित करायचा आहे मुख्य दरवाजामध्ये. एक दिवा मुख्य दरवाजामध्ये उद्या हा लावायचा आहे. त्याच पद्धतीने घरात आपल्याला काळे तीळ, 2 लवंगा आणि कापूर हे 3 वस्तू घरामध्ये हॉलमध्ये एक तुम्ही ताटली घ्या, त्यामध्ये कापूरदाणी घ्या आणि त्यामध्ये हे जाळा आणि प्रार्थना करा की आमच्या मागचे भोग संपू दे. बस इतकेच उपाय आपल्याला उद्याच्या दिवशी करायचे आहेत. प्रत्येक उपायामागं शास्त्र आहे, प्रत्येक उपायामागं काही ना काही तथ्य आहे. कुठलेही उपाय असेच उठून आपण सांगत नाही, त्यामुळे 2 नाही एक जमला उपाय तरी अवश्य करा. मात्र उद्या केस धुवायला विसरू नका. काळ्या तिळाचा किंवा पांढऱ्या तिळाचा जास्तीत जास्त वापर करायला विसरू नका. भोगी दिवशी एकच प्रार्थना करा की सगळे भोग संपून नव्याने चांगले दिवस आमच्या आयुष्यात मध्ये येऊ दे. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओ सोबत. जाता जाता एक सांगते की कुंचन सेवा अजूनही ऑर्डर केली नसेल त्यांनी कुंचन सेवा ऑर्डर करा. ब्रेसलेट तुमच्या तुमच्या अडचणींनुसार ब्रेसलेट ज्यांना जे हवेत त्यांनी नक्की ऑर्डर करा. विद्यार्थ्यांसाठी खास ब्रेसलेट उपलब्ध आहेत, ते सुद्धा तुम्ही ऑर्डर करा. तुमच्या कोणत्याही प्रॉब्लेमवर जर कुठलेही दुखणे असेल, काहीही तुमच्या आयुष्यात असेल, त्याच्यावर जर तुम्हाला विद्यार्थ्यांसाठी असेल, लग्नासाठी असेल, जर तुम्हाला रेकी हवी असेल तर तुम्ही रेकीसाठी सुद्धा नाव नोंदवू शकता, मात्र ते पेड आहे. माझे व्हिडिओ खेरीज ज्यांना उपाय पाहिजे आहेत, मी कधीही पैसे मागून कुठल्या गोष्टी करत नाही, पण व्हिडिओ व्यतिरिक्त जर तुम्हाला काही उपाय पाहिजेत तुमच्या पर्सनल आयुष्याबद्दल जे तुम्ही व्हिडिओच्या खाली कमेंटमध्ये सांगू शकत नाही, तर अशासाठी सुद्धा पेड म्हणजे अगदी माफक फीमध्ये तुम्हाला उपाय दिले जातील. त्यासाठी खाली माझा नंबर दिसत आहे 7757949441 या माझ्या नंबरवर संपर्क साधावा.
सुनेत्राज लाईफस्टाईल हे आपले चॅनेल आहे, त्याच्यावर सुद्धा नक्कीच या. त्याच पद्धतीने ज्या ज्या चॅनेलला मी स्वामी परिवार म्हणून चॅनल एक काढलं होतं, तर आता तिन्ही चॅनेलवर मला शक्य होत नाहीये, म्हणून स्वामी परिवार या चॅनेलचे नाव मी ॲस्ट्रो सुनेत्रा, ॲस्ट्रो सुनेत्रा, पुन्हा सांगते ASTRO, Astro Sunetra हे नाव आजपासून त्या चॅनेलला देत आहे आणि त्याच्यावर राशीविषयक खूप मनोरंजक माहिती, अचूक माहिती तुम्हाला सांगितली जाणार आहे. वास्तू, ज्योतिष सगळ्या विषयांवर, म्हणजे जे इकडं नसतं ना Indian mom सुनेत्राला, ते तिथं तुम्हाला आजपासून किंवा उद्यापासून बघायला मिळेल. ॲस्ट्रो सुनेत्रा खूप छान नाव दिलंय मुद्दामच मी चॅनेलचं, तर तुम्ही त्याच्यावर सुद्धा येऊ शकता. श्री स्वामी समर्थ.